बातमी आहे बाळासाहेब थोरात यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात। बाळासाहेब थोरात यांच्या संदर्भात ही बातमी आहे। बाळासाहेब थोरात हे मंगळवारी नाशिकमध्ये असणार आहेत। शोभा बच्छाव यांना धुळ्याची उमेदवारी जाहीर झाली आहे, त्यामुळे काँग्रेसमध्ये नाराजी आहे। तर या नाराज पदाधिकाऱ्यांची बाळासाहेब थोरात हे समजूत काढणार आहेत आणि यासाठी बाळासाहेब थोरात हे नाशिकमध्ये आज असणार आहेत। बाळासाहेब थोरात हे आज नाशकामध्ये असणार आहेत। नाराज पदाधिकाऱ्यांची समजूत काढण्यासाठी ते तिथे जाणार आहेत। काँग्रेसमध्ये नाराजी आहे। बाळासाहेब थोरात हे आज नाशिकच्या दौऱ्यावर आहेत। आज ते नाशिकमध्ये असणार आहेत। शोभा बच्छाव यांना धुळ्याची उमेदवारी जाहीर झाली आहे आणि त्यामुळे काँग्रेसमध्ये नाराजी आहे आणि याच नाराज पदाधिकाऱ्यांची समजूत काढण्यासाठी बाळासाहेब थोरात हे नाशिकमध्ये जाणार आहेत। धुळ्यामधून शोभा बच्छाव यांना उमेदवारी जाहीर झाली आहे आणि त्यामुळे काँग्रेसमध्ये नाराजी व्यक्त होतीये। तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर। किरण, आज बाळासाहेब थोरात हे नाशिकमध्ये आहेत। शोभा बच्छाव यांना जी उमेदवारी जाहीर झाली आहे त्यामुळे काँग्रेसमध्ये कुठेतरी नाराजी असल्याचं दिसून येत आहे। बाळासाहेब थोरात या संदर्भात पदाधिकाऱ्यांची कशा पद्धतीने समजूत काढतील?
अगदी बरोबर आहे. बाळासाहेब थोरात हे काँग्रेसचे एक महत्वाचे नेते आहेत, वरिष्ठ नेते आहेत आणि खरं तर या सगळ्या डॅमेज कंट्रोलसाठी ते आज नाशिक दौऱ्यावरती आहेत. अगदी काही दिवसांपूर्वी धुळे लोकसभा मतदारसंघासाठी डॉक्टर शोभा बच्छाव यांना उमेदवारी देण्यात आलेली होती, पण काही काँग्रेसचे जे नेते आहेत स्थानिक, ते नाशिकमधले असतील किंवा जे ते धुळ्यामधले असतील, हे नेते आणि कार्यकर्त्यांनी या ज्या उमेदवारीला विरोध केलेला होता, त्यानंतर काही लोकांनी राजीनामा सुद्धा दिलेला होता. या सगळ्या प्रकरणानंतर डॅमेज कंट्रोल करण्यासाठी बाळासाहेब थोरात हे आज नाशिकमध्ये आहेत. नाशिकच्या जे काँग्रेस भवन आहे, जे काँग्रेसचं कार्यालय आहे, इथे ते बैठक घेणार आहेत आणि पहिल्यांदा ते धुळे लोकसभा मतदारसंघाची बैठक घेतील, त्यानंतर नाशिक लोकसभा मतदारसंघाची बैठक घेतील आणि जी काही नाराजी आहे ते नाराजी दूर करण्याचा प्रयत्न बाळासाहेब थोरात करणार आहेत, अशा पद्धतीची माहिती आहे. कारण नाशिकचे जिल्हाध्यक्ष असतील, धुळ्यामधले काही लोकांनी हे राजीनामा दिलेला आहे काँग्रेसमधले आणि नवीन जिल्हाध्यक्ष सुद्धा काल काँग्रेसकडनं नाशिक जिल्हाध्यक्षाची सुद्धा नियुक्ती करण्यात आलेली होती आणि त्या संदर्भात सुद्धा महत्वाची बैठक, अशा वेगवेगळ्या अनुषंगाने वेगवेगळ्या विषयावरती बाळासाहेब थोरात आज हे नाशिकमध्ये बैठक घेणार आहेत आणि काँग्रेसमध्ये जी नाराजी आहे मुख्यतः ते दूर करण्याचा प्रयत्न हे बाळासाहेब थोरात करणार आहेत. त्यामुळे बाळासाहेब थोरातांच्या या प्रयत्नाला जे यश येतो का हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी जी किरण, शोभा बच्छाव यांना धुळ्याची उमेदवारी जाहीर झाली आहे. काँग्रेसमध्ये जे पदाधिकारी आहेत त्यांच्या मते कोण उमेदवार असायला हवा होता, कशासाठी ही नाराजी आहे?
धुळे मधले जे काँग्रेसचे नेते आहेत, स्थानिक नेते, त्यांची अशी मागणी होती स्थानिक इथल्या नेत्याला जे उमेदवारी द्यावी अशा पद्धतीची मागणी करण्यात आलेली होती. पण अचानक वरिष्ठ पातळीवरनं नाशिकचे जे डॉक्टर शोभा बच्छाव आहेत, माजी मंत्री राहिलेले आहेत, ते धुळ्याचे पालकमंत्री आहेत आणि धुळे त्यांचं माहेर सुद्धा आहे, अशा वेगवेगळ्या अँगलने त्यांना जे उमेदवारी देण्यात आल्यानंतर तिथल्या स्थानिक काँग्रेसच्या नेत्यांनी या सगळ्या विरोधात हे नाराजी सुद्धा व्यक्त केलेली होती.
जी जी
आणि काही जे धुळेमधले नेते आहेत मुख्यतः ते हे जे उमेदवारी करण्यासाठी जे इच्छुक होते आणि त्यामधले नाशिकचे जे जिल्हाध्यक्ष होते ग्रामीणचे तुषार शेवाळे सुद्धा जे आहेत ते धुळ्यामधून लढण्यासाठी इच्छुक होते आणि त्यानंतर तिथले काही नेते होते हे निवडणूक लढण्यासाठी इच्छुक होते.
जी
म्हणून अचानक शोभा बच्छाव यांचं नाव हे आल्याने काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणात ही नाराजी होती आणि त्या सगळ्या नाराजीच्या जे अनुषंगाने हे राजीनामा देण्यात आलेले होते आणि त्या पार्श्वभूमीवरती आज काँग्रेसचे नेते, वरिष्ठ नेते बाळासाहेब थोरात हे नाशिकमध्ये येत आहेत. नाशिकच्या काँग्रेस भवनमध्ये या सगळ्या विषयावरती बैठक आहे आणि त्यांच्या बैठकीनंतर, त्यांच्या प्रयत्नानंतर काँग्रेसमधली नाराजी जी आहे ती दूर होतो का हे पाहणं महत्वाचं असेल.
जी जी किरण, साधारणतः किती वाजेपर्यंत थोरात हे तिथे असणार आहेत आणि बैठक साधारणतः किती वाजण्याच्या दरम्यान सुरू होईल?
साधारण 11च्या दरम्यान बाळासाहेब थोरात नाशिकमध्ये येतील अशा पद्धतीची माहिती आहे आणि आल्यानंतर ते आधी नाशिक आणि धुळे या दोन्ही विभागातल्या नेत्यांशी बोलतील, बैठक घेतील आणि त्यानंतर एक पत्रकार परिषद घेऊन सुद्धा ते माहिती देणार असल्याची माहिती आहे.
जी
साधारणपणे 11 ते 12 खरं तर या वेळेमध्ये ही बैठक होईल आणि बैठकीनंतर पत्रकार परिषद होईल आणि पत्रकार परिषदेमध्ये ते माहिती देणार असल्याची सुद्धा माहिती आहे.
जी जी धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.